नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. दिव्यांग पशुपालकाच्या घराला लागली आग, 30 शेळ्यांचा होरपळून मृत्यू, घरासह जीवनोपयोगी साहित्यांची राख रांगोळी. पशुपालन व मोलमजुरी करून आपले प्रपंच चालविणाऱ्या एका दिव्यांग इसमाच्या घराला व समोरील गोठ्याला रात्री दरम्यान लागलेल्या आगीत जीवनोपयोगी साहित्यासह 30 शेळ्यांचा होरपळून मृत्यू झाल्याची घटना Bhandara तालुक्यात घडली. सदर घटना दिनांक 15 मार्च रोजी मध्यरात्रीनंतर Bhandara तालुक्यातील निमगाव येथे घडली. गजानन बाबूराव शेंडे, राहणार निमगाव, असे घटनेतील नुकसानग्रस्त दिव्यांग पशुपालकाचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार स्थानिक निमगाव येथे गजानन शेंडे नामक दिव्यांग इसम आपल्या पत्नी, एक मुलगा व दोन मुलींसह छोट्याशा घरात वास्तव्यास आहे. त्याच्याकडील स्वमालकीच्या 30 शेळ्यांचे पालन करण्याचा त्याचा व्यवसाय असून पत्नी मजुरी करते. अशा हालाकीच्या परिस्थितीतही दिव्यांग गजानन व त्याची पत्नी आपल्या मुलांना शिकवित आहे. त्यांचा मुलगा 12व्या वर्गात व दोन्ही मुली सुद्धा शिकत आहेत. घटनेच्या दिवशी त्यांच्या घरासमोरील गोठ्यात नेहमीप्रमाणे त्यांच्याकडील 30 शेळ्या व कोंबड्या ठेवल्या होत्या आणि त्या शेळ्यांसाठी लागणारा चारा पाणी सुद्धा त्याच गोठ्यात ठेवला होता. दरम्यान रात्रीच्या सुमारास गाढ झोपेत असताना अचानक त्यांच्या राहत्या घराला व गोठ्याला आग लागली असावी, ज्यातून उठलेल्या धुराने कुटुंबियांचा दम दाटून आल्याने सर्वांना जाग आली. बघितले तर संपूर्ण घराला व जनावरांच्या गोठ्याला आग लागली होती. या आगीने इतके रौद्र रूप धारण केले होते की कुटुंबियांना घराबाहेर पडता भुई थोडी पडली. दरम्यान आग लागल्याने कुटुंबियांनी मदतीसाठी आरडाओरड केली असता शेजारी व ग्रामस्थ मदतीसाठी धावून आले व आग विझवण्याचा त्यांनी यथाशक्ती प्रयत्न केला. ग्रामस्थांना आग विझवण्यात यश आले असले तरी आग विझेपर्यंत घरातील संपूर्ण साहित्यासह जनावरे व घराची राख रांगोळी झाली होती. रात्री दरम्यान लागलेल्या या आगीत नुकसानग्रस्त दिव्यांग गजानन शेंडे यांच्या घरातील जीवनोपयोगी साहित्यासह मुलांचे शैक्षणिक साहित्य, अन्नधान्य व इतर सर्वच साहित्यांची राख रांगोळी झाली. विशेष म्हणजे समोरील गोठ्यात बांधलेल्या त्यांच्या उदरनिर्वाहाचे साधन असलेल्या 30 शेळ्या, 7 कोंबड्या व त्यांचा चारापाणी सुद्धा या आगीत भस्मसात झाले. या आगीने त्या दिव्यांग इसमाच्या कुटुंबावर मोठा आर्थिक आघात केला असून त्यांच्या उदरनिर्वाहाचे साधन हरपले आहे आणि घर जळाल्याने ते कुटुंब उघड्यावर पडले आहे. त्यामुळे त्या गरीब आणि नुकसानग्रस्त दिव्यांग इसमाच्या कुटुंबाला तात्काळ शासनाकडून नुकसान भरपाईची मागणी केली जात आहे.